कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, पीक विम्याचे पैसे एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना मिळणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस पीक विमा जमा होणार, कृषी मंत्री Manikrao kokate यांची ग्वाही. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाहीत. कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्याला प्रतिउत्तर म्हणून या ठिकाणी Manikrao kokate यांनी एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा थेट जमा करणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई देण्यासाठी एकवीसशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्य सरकार हिस्सा विमा कंपन्यांचा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप एकतीस मार्च पूर्वीच करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate यांनी बुधवारी विधिमंडळामध्ये दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकतीस मार्च पूर्वी जमा होणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपलं आधारला बँक अकाउंट नंबर लिंक आहे किंवा नाही ते पहा. त्याच्यानंतर जर तुम्ही क्रॉप इन्शुरन्समध्ये तुम्ही पात्र आहे किंवा नाही ते सुद्धा तुम्हाला पाहावं लागणार आहे. तर Manikrao kokate म्हणाले की एकतीस मार्चच्या पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात येईल. राज्य सरकारकडून विम्याचा हप्ता कंपनीला उपलब्ध करून देण्याचं काम सुरू आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे वित्त विभागाकडून निधी मंजूर करून घेण्यासाठी वेळ लागेल, परंतु एकतीस मार्च पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप दोन हजार चोवीसचे विमा भरपाई रक्कम जमा करण्यात येईल, अशी ग्वाही कृषी मंत्री Manikrao kokate यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.